नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
आई, आज आपण एक मस्त पदार्थ बनवतोय तुझ्या पद्धतीने, जो मी वर्षानुवर्ष बनवत आलेली आहे. आणि हा पदार्थ आपल्या महाराष्ट्रीयन घरांमध्ये अगदी पाहिजेच पाहिजे. त्याच्याशिवाय आपलं पान हलत नाही, त्याच्याशिवाय आपला स्वयंपाक अपूर्णच. तर आई, आज आपण असं बनवतोय गोडामसाला.
गोडामसाला
तर आपला जो महाराष्ट्रीयन स्वयंपाक असतो तो अगदी साधा असतो, पण त्याला चव येते ती या मसाल्याने.
मसाल्यामुळे.
जेव्हा मी भारताबाहेर होते तेव्हा महाराष्ट्रीयन जे पदार्थ मी करायची ते सगळ्यांना इतके आवडायचे. ते म्हणायचे, तू काय घालतेस, इतका साधा सरळ सोपा स्वयंपाक असतो पण इतका चविष्ट कसा बनतो. तर त्याच्यासाठी हा मसाला हाच कारणीभूत आहे. तर असा मस्त आपण मसाला आता बनवायला घेऊया. आणि ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नीट बघा, बारीक सारीक प्रमाण व्यवस्थित दिलेली आहे. आणि अशा प्रमाणबद्ध रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हे 300 ग्रॅम धने आहेत, त्याच्या निम्म सगळं आहे. खोबरं 150 ग्रॅम, तीळ 150 ग्रॅम, फक्त गोडं जिरं 100 ग्रॅम, असं सगळ्या धन्याच्या निम्म निम्म आहे.
तर हे खोबरं इथे मी किसून घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे. धने तीळ स्वच्छ निवडून पाखडून घेतलेले आहे. थोड्याशा काड्या राहिल्या म्हणून हरकत नाही, कारण त्या धन्याच्याच काड्या असतात, त्याला पण थोडा वास असतो, पण फार मोठ्या मोठ्या काड्या नको. तर मोठ्या काड्या काढून घ्या आणि ही अशी तयारी तुम्ही करून घ्या. आपण भाजी आमटीसाठी जी नेहमी वाटी वापरतो त्याच वाटीने सगळ्या पदार्थांची मापं घेतली आहेत. हा, तर आई आता आपल्याला हे सगळं छान परतून घ्यायचं ना.
हो, छान परतायचं आता सगळं.
हा, पण म्हणजे मस्त खमंग परतायचं बरं का, कमी परतू नका, कारण हा वर्षभर टिकणारा मसाला असतो.
हो
तुम्ही वर्षभर पण हा स्टोअर करून ठेवू शकता, त्यामुळे छान परतून घ्यायचा. तर आधी आई आपण धने परतून घेऊयात का?
हो, धने पर आधी धने.
हा, मी हे सगळं बाजूला ठेवते सामान, धने परतायला घेऊया.
1 टेबल स्पून तेल घालायचं भाजायला.
एवढं पुरेल का धन्याला?
पुरे पुरे बघ, लागलं तर आणि घालू थोडं.
हा आई, मी भाजते आता, तू बस थोडा आराम कर.
हो, भाज बर, भाज भाज.
हा, सुरुवातीला थोडा मोठा गॅस ठेवला तरी चालेल, पण थोडंसं भाजत आलं, वास सुटला की गॅस लो करून मग भाजा. हा, म्हणजे मग ते जळणार नाही. छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे, पण जाळायचे नाहीये. चटचट वाजायला लागलेत आता. हे गॅस एकदम बारीक केलाय आणि त्यानंतर एकदम बारीक गॅसवरती भाजतीये. असे सोनेरी झाले की धने एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा परातीत काढून घ्यायचे. अर्धा टेबलस्पून तेल घेतेय आणि त्याच्यावरती जिरं भाजून घेऊया.
जिरा आता भाजून झालेला आहे आणि हे काढून घेते. आता हे खोबरं भाजून घेते. खोबरं भाजताना तेल घालायची गरज नाहीये, कारण खोबऱ्यामध्ये खूप तेल असतं. मंद गॅसवर खोबरं भाजून घ्यायचंय. खोबरं आता भाजत आलेलं आहे आपलं, एकदम लो हीट वरती भाजले. सतत ढवळत भाजायचंय. खोबऱ्यामध्ये तेल असल्या कारणाने खोबरं पटकन जळतं. असं मस्त खोबरं आता सोनेरी झालेलं आहे. हीट बंद करते आणि खोबरं काढून घेते. मस्त चुरचुरीत सोनेरी खोबरं झालं पाहिजे. आता भाजून घेऊया तीळ. टेम्परेचर कमीच ठेवायचंय, कारण तिळामध्ये ऑइल असतं, तीळ पण पटकन जळू शकतात. तीळ भाजताना तेल वापरलेलं नाहीये, कारण तिळामध्ये पण तेल असतं. जास्तीचं तेल वापरायची गरज नाही. तीळ भाजत आले की तीळ असे उडायला लागतात, चटचट आवाज यायला लागतो. हीट अजून कमी करायची. तीळ उडायला लागले तर तिळावर झाकायला एक ताटली जवळ ठेवा. आणि आता हे मस्त सोनेरी व्हायला लागलेले आहेत. 1 मिनिट परतते आणि तीळ काढून घेते. आणि आता अजून काय साहित्य घ्यायचं ते आपण बघूया.
हे मिरे घेतले 5 ग्रॅम घेतले, कारण जळजळ होऊ नये ना म्हणून जरा कमी ठेवले.
5 ग्रॅम मिरे.
जायपत्री 10 ग्रॅम घेतली.
हा, आणि ही 10 ग्रॅम म्हणजे आता मी मुठीने दाखवते. हे बघा, ही बरोबर एक मूठ जायपत्री घेतलेली आहे. आणि मिरे चमच्याच्या मापाने आहे 1 टेबलस्पून.
हे शहाजिरं घेतलं 10 ग्रॅम.
10 ग्रॅम शहाजिरं 2 टेबलस्पून आहे.
हां, आणि हे लवंग 10 ग्रॅम घेतले.
10 ग्रॅम लवंगा 2 टेबलस्पून आहे.
आणि हे चक्री फूल आहे ते पण 10 ग्रॅम घेतले.
हा, हे पण चमच्याने काही मोजता येणार नाही, मुठीने पाहिलं तर एक मूठ आहे बरोबर. हा
हे मसाल्याचे वेलदोडे आहेत हे 10 ग्रॅम घेतले. मोठे वेलदोडे असतात ते मसाल्याचे.
हो, हे आणि 11 बसले 10 ग्रॅम मध्ये. आणि
आणि दालचिनी 10 ग्रॅम.
ही साधारण 8 इंच बसते. हा, 8 ते 9 इंच बसते 10 ग्रॅम मध्ये.
10 ग्रॅम दालचिनी.
हे पण आपल्याला भाजून घ्यायचंय ना.
हो हो, हे एवढं इतर मग साहित्य लागणार आहे मसाल्याला.
आणि अर्धा टीस्पून तेलावर शहाजिरं परतायचंय. शहाजिरं हे आपल्या नेहमीच्या जिऱ्यापेक्षा बारीक असतं आणि चवीला आणि वासाला थोडंसं स्ट्रॉंग असतं. शहाजिऱ्याचा पण छान वास सुटलाय. सगळं अगदी छान परतलं गेलंय. हीट करते बंद आणि तडतडणं थांबलं की हे बाकीच्या मसाल्याच्या पदार्थांमध्ये घालते. छान भाजलं गेलंय सोनेरी रंगावर. 1 टेबलस्पून तेलावरती हे सगळे मसाले भाजून घेते. ही गेली दालचिनी, चक्रीफूल, लवंगा, मिरी, मसाला वेलदोडा आणि जायपत्री अगदी शेवट घालणार आहे.
हे बघा, वेलदोडे असे टम्म फुगतात, वास सुंदर सुटलाय, भाजले गेलेत हे व्यवस्थित. लवंगा पण फुलतात भाजताना आणि फार उडायला लागले तर त्याच्यावरती झाकण ठेवायचंय. एक ताटली जवळ ठेवा त्यासाठी. आता मसाला सगळा भाजत आलेला आहे. जायपत्री घालून एखाद दोन मिनिटं परतते आणि हीट बंद करते. तर असा मस्तपैकी मसाला भाजून झालाय. बंद करते हीट आणि काढून घेते. आणि अजून काय जिन्नस घ्यायचे हे बघूयात. नागकेशर 10 ग्रॅम, दगडफूल 10 ग्रॅम, हिंग 1.5 टेबलस्पून मोठे चमचे आणि हे 10 ग्रॅम तमालपत्र. तर ही 10 ग्रॅम मध्ये ना 20 तमालपत्र बसतात. साधारण आपल्या हाताच्या साईजचं, तळव्याच्या साईजचं तमालपत्र आहे. हे जे दगडफूल आहे किंवा हे जे नागकेशर आहे हे भारताबाहेर राहणाऱ्यांना कदाचित मिळणार नाही, पण त्याच्याशिवाय पण मसाला खूप सुंदर लागतो. तर तुम्ही त्याच्याशिवाय पण मसाला बनवू शकता. तर आता गरम मसाला सगळा भाजून झाला. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे, तर मी तमालपत्र भाजून घेते. आई, तू विश्रांती घेत होतीस तेवढ्यात मी सगळा मसाला भाजून ठेवलेला आहे.
बरोबर.
हा, तर आता हे शेवटचे हे काही पदार्थ भाजून घेऊया. पॅनमध्ये पहिलं थोडंसं तेल होतं, पण किंचित तेल पाहिजे, तर अगदी अर्धा चमचा तेल घालून घेतेय. तमालपत्र पण पटकन जळतं, त्यामुळे मंद गॅसवरच परता. थोडे तुकडे करूयात का गाई याचे? फार मोठी मोठी पानं आहेत.
तुकडे कर.
शेवटी काय आपल्याला ग्राइंडच करायचे.
हो.
आणि हा मसाला वांग्याची भाजी, भरली वांगी, साधी वांगी किंवा गवारीची भाजी किंवा तोंडल्याची भाजी, आंबट गोड आपली चिंचगुळाची आमटी, आहा काय लागतो मसाला त्याच्यामध्ये. आणि मसाले भातही आहे, तो पण खूप <laughs> मसाले भातात पण खूप छान लागतो हा मसाला.
हो, मसाले भात.
तर अशा बऱ्याच आपल्या मराठी पदार्थांमध्ये हा गोडा मसाला असतो.
हो, असतो आपला मराठी पदार्थ.
होत आली आहेत आता ब्राऊन.
होत.
एखादं मिनिट परतून मग हीट बंदच करते. छान भाजली गेली आहे, हीट बंद केली आहे आणि आता ही पानं आम्ही काढून घेतो. दिलेल्या प्रमाणामध्ये मध्यम स्पायसी, मध्यम स्ट्रॉंग मसाला बनतो आणि पाव किलोच्या भाजीसाठी पाव ते अर्धा टीस्पून मसाला पुरतो. पण कमी स्पायसी मसाला हवा असेल तर धने 100 ग्रॅमनी जास्त घ्या आणि तीळ, जिरं, खोबरं प्रत्येकी 50 ग्रॅमनी जास्त घ्या. मध्यम स्पायसी आणि कमी स्पायसी दोन्ही मसाल्यांची प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहेत. पॅनमध्ये हे गेलं दगडफूल. अगदी पाव चमचा तेलावर परतून घेते.
दगडफूल भाजला गेला की नाही हे कळायला काही मार्ग नसतो, पण दगडफुलाचा व्हॉल्यूम कमी होतो, ते असं श्रिंक होतं. असं झालं म्हणजे दगडफूल भाजलं गेलं समजायचं. भाजलं गेलेलं दगडफूल हीट करते बंद आणि हे काढून घेते. थोडंसं तेल आणि नागकेशर पण भाजून घेते. तर हे नागकेशर पण भाजून झालेलं आहे, सुंदर वास सुटलाय. बंद करते हीट आणि काढून घेते. पॅनमध्ये बऱ्यापैकी तेल आहे, तर एवढ्या तेलामध्ये हिंग भाजून घेते. मी पावडर हिंगच घातलाय, पण हिंगाचा खडा पण घालू शकता. हिंगाचा खडा घालणार असाल तर तो व्यवस्थित तळून घ्या. 1 इंचाचा हिंगाचा खडा घातला तरी पुरे होईल. मस्त हिंगाचा वास सुटलाय, अगदी काही सेकंदातच हिंग भाजला जातो. हिंग भाजून झाला, हीट बंद केलेली आहे. भांड जेवढं गरम आहे तेवढ्यामध्ये हे मीठ आणि हिंग अजून परतलं जाईल. पावसाळ्याचे दिवस आहेत, मीठ सादळू शकतं, त्यामुळे मीठ पण थोडंसं कोरडं करून घेऊया आणि गरम भांड्यामध्येच मीठ ठेवून देणार आहे.
बस.
आणि हा मसाला मिक्सरमधनं आता बारीक वाटून घ्यायचा आहे. आणि आई मला एक सांगतो की काळा मसाला आणि गोडा मसाला हा एकच ना?
तो एकच.
गोड्या मसाल्यालाच कोणी कोणी काळा मसाला असं पण म्हणतात. मिक्सरच्या भांड्यात सगळा मावला नाहीये, थोडा थोडा करत मी आता हा बारीक करून घेते. मसाला बारीक वाटला गेला नाही तर मात्र तो चाळून घ्या आणि उरलेला चाळ परत एकदा मिक्सरमधनं काढा. आणि आता अशा प्रकारे हा बाकीचा मसाला पण वाटून घेते. तर असा सुवासिक मस्त गोडा मसाला तयार झालेला आहे. आणि आता वांग्याची भाजी, गवारीची भाजी, तोंडल्याची भाजी, भरली वांगी किंवा आपला मसाले भात, चिंच गुळाची आमटी आणि गरम गरम भाकरी पोळी बरोबर मसाल्यामध्ये थोडंसं तिखट मीठ आणि तेल घालून चटणी सारखा खायला पण हा अतिशय सुरेख लागतो.
भाकरी.
सांगितलेल्या बऱ्याचशा पदार्थांच्या रेसिपीज पोस्ट केलेल्या आहेत, त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या, त्या तुम्ही बघू शकता. तर असा मसाला बनवून बघा. रेसिपी कशी वाटली हे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा आणि प्लीज चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या. ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>